रोहित शर्माला आपल्या ताफ्यात घेण्यासाठी फ्रँचायझीची रांग, आणखी एका दिग्गजाने व्यक्त केली मोठी इच्छा. आयपीएलच्या इतिहासातील सर्वात यशस्वी कर्णधार म्हणून रोहित शर्माची ओळख आहे. रोहितच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सच्या संघाने आयपीएलमध्ये आपला दबदबा निर्माण केला आहे. आयपीएल दोन हजार पंचवीसच्या आधी या वर्षी मेगा लिलाव होणार आहे. अद्याप बी सी सी आयने खेळाडूंना कायम ठेवण्याबाबत नियम जारी केलेले नाहीत. त्याआधी अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार आणि अनुभवी खेळाडू रोहित शर्माबद्दल असे बोलले जात आहे की तो नव्या संघात सामील होऊ शकतो. पंजाब किंग्सनेही हिटमॅनला आपल्या संघात सामील करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्याचवेळी दिल्ली कॅपिटल्सचीही नजर त्याच्यावर आहे. अशातच लखनौ सुपर जायंट्सने रोहितला आपल्या ताफ्यात घेण्यासाठी रस दाखवला आहे. लखनौच्या संघात क्षेत्ररक्षणाचा प्रशिक्षक जॉन्टी रोड्स म्हणाला की जर रोहित शर्मा लिलावात आला तर त्याला खरेदी करण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत. तो एक चांगला खेळाडू आहे. प्रत्येक संघ त्याला आपल्या ताफ्यात घेण्यासाठी प्रयत्नशील असेल. मात्र भारताचा स्टार रविचंद्रन अश्विनने म्हटले होते की सलामीवीर रोहित शर्मा मुंबई इंडियन्सची फ्रँचायझी सोडणार नाही असे मला वाटते. खरे तर मागील वर्षी रोहितला वगळून मुंबईच्या फ्रँचायझीने कर्णधारपदाची माळ हार्दिक पांड्याच्या गळ्यात घातली होती. फ्रँचायझीचा हा निर्णय अनेक चाहत्यांना खटकला. त्यानंतर वानखेडे स्टेडियममध्ये हार्दिक पांड्याला जोरदार ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. दरम्यान पंजाब, दिल्ली आणि आता लखनौच्या फ्रँचायझीने रोहितला खरेदी करण्याची तयारी दर्शवली, पण मुंबई फ्रँचायझी रोहितला रिटेन करेल असे अपेक्षित आहे. त्यामुळे असे झाल्यास रोहित इतर कोणत्या संघात जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आयपीएल दोन हजार चोवीसच्या हंगामात रोहितने बॅटने चांगली कामगिरी केली होती. त्याने या संपूर्ण हंगामात चारशे सतरा धावा केल्या होत्या. त्याने एक शतक आणि एक अर्धशतकही झळकावले. चेन्नई सुपर किंग्स विरुद्धच्या सामन्यात हिटमॅनने एकशे पाच धावांची खेळी करून एकट्याने किल्ला लढवला होता, परंतु तो सामना मुंबईला जिंकता आला नव्हता. रोहित हा मुंबई इंडियन्सचा महान खेळाडूंपैकी एक आहे. दोन हजार अकरामध्ये अकरा फ्रँचायझीमध्ये सामील झाल्यानंतर रोहितने संघासाठी नऊ एकशे नव्याण्णव I P L सामने खेळले आहेत. या दरम्यान त्याने एकशे एकोणतीसच्या स्ट्राईक रेटने पाच हजार चौऱ्याऐंशी धावा केल्या. याशिवाय रोहितच्या नावावर एकशे पंच्याण्णव डावामध्ये एक शतक आणि चौतीस अर्धशतकाचीही नोंद आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, मुंबई इंडियन्स रोहित शर्मा रिटेन करेल का, का रोहित शर्मा दुसऱ्या कोणत्या फ्रँचायझीला फ्रँचायझीमध्ये खेळेल? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.